नमस्कार मित्रांनो, circle marathi news चॅनलचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, एका चिमुरड्याने शेतातून त्याच्या घरी एक चमकणारी वस्तू घेऊन आला आणि सकाळी उठून त्या वस्तूला हात लावताच त्याचा मृत्यू झाला. नेमकं घडलं तरी काय ते जाणून घेऊयात. मित्रांनो, आजही अनेक गावांमध्ये लहानसे घरामध्ये कोनाडे असतात. काही भागात कनोडे, कोनाजे असे विविध प्रकारे त्यांना आपण ओळखतो. या कोनाड्यांमध्ये आवश्यक ती तत्काळ लागणाऱ्या वस्तू जपून ठेवल्या जातात. मात्र एक धक्कादायक घटना नांदेडमधील एका गावातच घडली. मात्र नांदेडमधील एका गावात याच कोनाड्यामुळे एका आठ वर्षाच्या चिमुरड्याला त्याचा जीव गमवावा लागला आहे. या घटनेमुळे गावभरातून हळहळ व्यक्त केली जात आहे. घरातील कोनाड्यात जपून ठेवलेले सोनकिडे आणि काजवे काढण्यासाठी गेलेल्या एका आठ वर्षीय चिमुरड्याचा मृत्यू झाला आहे. या कोनाड्यात हात घातला आणि तिथेच त्याचा अंत झाला. या आठ वर्षीय चिमुकल्याचा मृत्यू घडल्याची घटना नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यातील माडझरा येथे घडली आहे. कार्तिक माधव खोकले हा आठ वर्षीय चिमुकला इयत्ता दुसरीमध्ये शिकतो. रविवारी त्याच्या शाळेला सुट्टी असल्याने तो त्याच्या आई-बाबांसोबत शेतामध्ये गेला होता. शेतात फिरत असताना त्याला सोनकिडे आणि काजवे दिसले. या काजव्याच्या आणि सोनकिड्याचे आकर्षण वाटल्याने त्याने हे सर्व सोनकिडे आणि काजवे एकत्र केले आणि खेळण्यासाठी घरी आणून आगपेटीच्या रिकाम्या डबीत ठेवले. ही पेटी त्याने घरातील एका कोनाड्यात ठेवली. सोमवार दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी तो शाळेत गेला. शाळा संपल्यानंतर संध्याकाळी घरी घरी आल्यावर त्याने कोनाड्यात ठेवलेले सोनकिडे खेळण्यासाठी बाहेर काढण्याचा विचार केला. तो कोनाड्याजवळ गेला आणि कोनाड्यात ठेवलेली आगपेटी काढण्यासाठी त्याने हात घातला, पण त्याचवेळी या कोनाड्यात असलेल्या सापाने कार्तिकला दंश केला. कार्तिक जागेवरच कोसळला. त्याचा आवाज ऐकून त्याचे पालक तिथे धावत आले आणि त्यांनी तात्काळ कार्तिकला उपचारासाठी रुग्णालयात जिल्हा रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचार सुरू असतानाच त्याची सकाळच्या दरम्यान दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेने संपूर्ण गावावर शोककळा पसरली असून ही नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यात असलेल्या माजरा या गावात घडलेली घटना आहे.